होळी झाली की वातावरणातील उष्णता ही झपाट्याने वाढते आणि अशा वेळी शरीराला थंडावा देणारं हे कैरीचं पन्हं तयार करणार आहोत. या पन्ह्याला रंग बघा काय सुरेख आलेला आहे आणि हे असं आपण पन्हं जर तयार करून ठेवलं तर फ्रीजमध्ये अगदी महिनाभर असं छान टिकतं आणि मिनिटभराच्या आतच आपण त्यापासून थंडगार पन्हं तयार करू शकतो. त्याचबरोबर आपण यामध्ये जरासुद्धा साखरेचा वापर करणार नाहीये, तरीसुद्धा हा असा इतका मस्त सुंदर रंग येण्यासाठी आपण काही खास टिप्स वापरणार आहोत की ज्यामुळे तुम्हीसुद्धा हे असं इतकं सुंदर बघता क्षणी प्यावंसं वाटेल आणि शरीराला थंडावा देणारं हे कैरीचं पन्हं साध्या सोप्या आणि अचूक पद्धतीने कसं बनवायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी या कैऱ्या घेतलेल्या आहेत, अगदी मस्त ताज्या कैऱ्या होत्या आणि या कैऱ्या मी साधारण अर्धा तासापूर्वी पाण्यामध्ये अशा भिजायला ठेवलेल्या होत्या. पाण्यामध्ये भिजत घालताना शक्यतोवर काय करायचं, तर जो देठाचा भाग असतो तो पाण्यामध्ये असा बुडला पाहिजे याची मात्र काळजी घ्यायची. याचं कारण असं की देठाच्या भागाला बराचसा चीक लागलेला असतो आणि पाण्यामध्ये ठेवल्यामुळे तो चीकही सगळा निघून जातो. तसेच या कैरीची जी उष्णता असते तीसुद्धा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे अगदीच कमी होऊन जाते. त्यामुळे या कैऱ्या साधारण अर्धा ते एक तास असं पाण्यामध्ये ठेवायचं. त्यानंतर हे आता आपण स्वच्छ अशा अजून एकदा एका पाण्याने धुवून मग यांची सालं काढून घेणार आहोत. सगळ्यात पहिले काय करायचं, तर जो देठाचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि मग जे आपलं सोलाणं असतं त्याच्याने हे सगळे अशी याची सालं काढून घ्यायची. सालं जर तुम्ही उकडल्यानंतर काढली तरीही चालतील, पण ही अशी जर सालं आपण आधीच जर काढून ठेवली असेल तर मात्र आपल्याला या कैरीच्या सालांची चटणीसुद्धा करता येते. आता सगळ्याच कैऱ्या मी अशा सोलून घेतल्या. त्यानंतर या ग्लासने साधारण बघा अर्धा ते पाऊण ग्लास इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक कुकर घ्यायचा, कुकरच्या तळाशी पाणी ठेवायचं आणि हा कुकरचा डबा या कुकरमध्ये ठेवून साधारण दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर बघा कैरीचा गर अगदी सहज असा सगळा निघून आलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे असं सगळा गर हा बाठ्यापासून काढून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या सोप्या पद्धतीने वाटते त्या पद्धतीने जरी गर काढला तरीही चालेल, पण चमच्याने काढल्यामुळे सगळा गर व्यवस्थित निघून येतो. जरासुद्धा त्या बाठ्याला किंवा कैरीच्या त्या कोयीला जरासुद्धा गर वाया जात नाही. बघा सगळा गर अगदी निघून आलेला आहे आणि कोय पण अगदी सगळी स्वच्छ अशी झालेली आहे. याच पद्धतीने मी सगळ्या बाकीच्या सुद्धा कैऱ्यांचा गर काढून घेणार आहे. आपण साल काढून मगच या कैऱ्या वाफवल्यामुळे बघा गरसुद्धा अगदी मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे आणि जरासुद्धा सालीला गर वाया गेला नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. तसेच पाव किलो इतक्या प्रमाणामध्ये मी बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालणार आहे. मी संपूर्णपणे गुळाचा वापर करणार आहे, कारण गूळ वापरल्यामुळे आपल्या पन्ह्याला रंगही छान येतो, तसेच पन्हं पौष्टिकसुद्धा होतं. तसेच तुम्ही जर घेतलेली कैरी थोडीशी जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा अर्ध गूळ अर्धी साखर वापरली तरीही चालेल.
आता यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. मी साधारण चमचाभर यामध्ये वेलची पावडर घातली. वेलची ही आरोग्यासाठी थंड असते, त्यामुळे आवर्जून यामध्ये वेलची घाला. वेलची घातल्यामुळे स्वादही छान येतो आणि शरीराला थंडावासुद्धा मिळतो. आता आपण यामध्ये काही केशरच्या काड्या घालणार आहोत. केशर घातल्यामुळे सुद्धा या पन्ह्याला स्वाद छान येतो, तसेच रंगही सुरेख येतो. म्हणून आवर्जून केशर तो तुम्ही थोडं तरी घालाच, म्हणजे छान रंगसुद्धा येईल. आता हे चांगलं एकदा मिसळून घ्यायचं आहे. बघा, यामध्ये आपण घातलेलं गूळ विरघळण्यासाठी बराचसा वेळ लागेल. त्याऐवजी आपण काय करणार आहोत, एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे पन्ह्याचं मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे असं आपण मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे काय होतं तर गूळसुद्धा सगळा बारीक होतो आणि जर कैरीच्या काही गुठळ्या असतील तर त्यासुद्धा सगळ्या मोडल्या जातात आणि पन्हं अगदी मस्त एकसंध तयार होतं. बघा किती मस्त स्मूथ असं आपलं हे पन्ह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. गूळ आणि केशर वापरल्यामुळे हे आपलं पन्हं पौष्टिक तर झालंच, रंगही सुरेख आला आणि केशर घातल्यामुळे स्वादही छान येतो. त्यामुळे नक्की केशर आणि गूळ घालून तुम्ही हे पन्हं एकदा तरी या उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा. हे असं आपलं तयार झालेलं मिश्रण जर तुम्ही काचेच्या एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवलं तर फ्रीजमध्ये अगदी महिनाभर आरामात टिकतं आणि यापासून आपण अगदी अर्ध्या मिनिटामध्येच छान असं कैरीचं थंडगार पन्हं बनवू शकतो. संध्याकाळच्या वेळी काय होतं, आपण चहा घेतो किंवा अगदी कोण उन्हाळ्यामध्ये पाहुणे आले तर लिंबू सरबत किंवा कुठलं इतर पेय देण्याऐवजी अवघ्या अर्ध्या मिनिटामध्ये तयार होणारं आणि शरीराला थंडावा देणारं हे पन्हं तुम्ही तयार करू शकता. आता बघा, एक मोठी पळी भरून प्रत्येक ग्लासामध्ये मी हे पन्ह्याचं मिश्रण घातलं. त्यानंतर यामध्ये थंडगार माठातलं पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बर्फाचे खडेसुद्धा यामध्ये घातलेत तरीही चालेल किंवा फ्रीजमधलं अगदी थंडगार पाणी वापरलं तरीही चालेल. आता यावरती सजावट म्हणून मी थोडंसं केशर घालणार आहे. केशर घालणं हे ऐच्छिक आहे, पण हे बघा अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि प्यावंसं वाटणारं हे कैरीचं पन्हं एकदा तरी तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.